जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत दिनांक 12 जानेवारी 2019चे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रामधील पाहूयात. कोल्हापूरचे आवक आहे 9527 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 200, जास्तीत जास्त 900, सरासरी 500. चंद्रपूर गंजवडा पाहूयात. आवक आहे 227 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 900, जास्तीत जास्त 1200, सरासरी 1000. मंगळवेढ्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 730 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 70, जास्तीत जास्त 550, सरासरी 300. कराडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 351 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1000, सरासरी 1000. येवल्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 12,000 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 100, जास्तीत जास्त 551, सरासरी 450. येवला अंदरसूल आवक आहे 10,000 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 100, जास्तीत जास्त 613, सरासरी 500. जळगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3880 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 250, जास्तीत जास्त 550, सरासरी 400. पंढरपूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 913 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 50, जास्तीत जास्त 650, सरासरी 300. नागपूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1500 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 500, जास्तीत जास्त 800, सरासरी 650. यावलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 800 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 400, जास्तीत जास्त 630, सरासरी 515. वैजापूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2412 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 100, जास्तीत जास्त 800, सरासरी 600. पुणे खडकीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 59 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 400, जास्तीत जास्त 500, सरासरी 450. पुणे पिंपरी आवक आहे 1 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 800, जास्तीत जास्त 800, सरासरी 800. पुणे मोशी आवक आहे 126 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 300, जास्तीत जास्त 500, सरासरी 400. अमळनेर आवक आहे 2500 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 200, जास्तीत जास्त 650, सरासरी 650. वाईचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 15 क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी 300, जास्तीत जास्त 800, सरासरी 550. शेगावचे बाजारभाव पाहूयात. नंबर 1चे आवक आहे 319, बाजारभाव आहेत कमीत कमी 500, जास्तीत जास्त 700, सरासरी 700. शेवगाव नंबर 2चे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 660 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 300, जास्तीत जास्त 400, सरासरी 400. शेवगाव नंबर 3चे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 708 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 100, जास्तीत जास्त 200, सरासरी 200. जळगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 120 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 350, जास्तीत जास्त 700, सरासरी 525. नागपूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 760 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 600, जास्तीत जास्त 900, सरासरी 825. पिंपळगाव बसवंतचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 19,120 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 100, जास्तीत जास्त 789, सरासरी 570. पिंपळगाव बसवंतचे बाजारभाव पाहूयात. कांदा आहे उन्हाळी, आवक आहे 540 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 100, जास्तीत जास्त 300, सरासरी 721.
धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.